नमस्कार, Pujya nagri news मध्ये आपलं स्वागत आहे. आता बातम्या पाहूया विस्ताराने. Pujyanagari news मध्ये आपले स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडालेल्या पारधी समाजाच्या महिला अत्याचार प्रकरणी अखेर परंडा येथील एका पोलीस कर्मचारीसह दोघांवर बलात्कारसह अनुसूचित जाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर पीडित महिलेचा पती बाबुशा पवार विरुद्ध अमानुष अघोरी प्रथा सामाजिक बहिष्कार या कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या बलात्कार प्रकरणातील एका आरोपी व पीडित महिलेच्या पतीस पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. याबाबत अधिक माहिती अशी की पीडित महिलेस परंडा येथे कार्यरत असलेल्या एका पोलीस कर्मचारी व त्याच्या साथीदार या दोघांनी मोटरसायकलवर बसवून परंडा कुर्डवाडी रोडवरील एका पत्र्याच्या शेडमध्ये घेऊन गेले व महिलेस तीन ते चार दिवस डांबून ठेवून बलात्कार केला व कोणास सांगितल्यास जीवे ठार मारू अशी धमकी दिली. पत्नी घरी आल्यावर तिच्या पतीने तिचे चारित्र्य सिद्ध करण्यासाठी उकळत्या तेलातून पैसे काढण्यास भाग पाडले. यामुळे महिलेचा हात गंभीर भाजला होता. हे प्रकरण सोशल मीडियावर वेगानं व्हायरल झाल्यानं या प्रकरणातील आरोपीवर कारवाईची मागणी झाल्यावर या गंभीर प्रकरणाची सोलापूर ग्रामीण पोलिसात झिरोने दाखल होऊन परंडा पोलिसात ऑनलाईन दाखल झाले आहे. बलात्कार प्रकरणातील पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल खांबे हे करत आहेत. तर अघोरी प्रथा सामाजिक बहिष्कार या गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे हे करत आहेत. सोलापूर उस्मानाबाद जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Pujyanagari news चॅनलला सबस्क्राईब करा.